आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात महिनाभरामध्ये पशुहानी, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. नागरिकांकडून बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची वनाधिकाऱ्यांकडे मागणी. जळगावच्या चोपडा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याचा वावर दिसून येतोय. काही भागामध्ये बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात पशुहानी झालेली आहे. तालुक्याभरामध्ये बिबट्यानं केलेल्या पशुहानीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याचा वावर असलेल्या भागात वन विभागाच्या वतीनं बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी वनाधिकाऱ्यांकडे नागरिकांनी केली आहे. बिबट्या फिरत असलेल्या भागात वन विभागाच्या माध्यमातून पथक नेमण्यात आले असून त्याच्या हालचालीवर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नजर ठेवण्यात येत असल्याचं वन अधिकारी BK Thorat यांनी सांगितलं आहे.
सर, चोपडा रेंजमध्ये काही भागामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे आणि त्या बिबट्याच्या वावरमुळं काही पशुहानी झालेली आहे. तर गेल्या महिन्याभरामध्ये किती हल्ला झाला आणि किती पशुहानी झाले आणि नागरिकांचे आपल्याकडे काही मागणी आली आहे?
सध्या बिबट्यांचा प्रकरण बऱ्यापैकी बऱ्याच वडती गाव झालं, तिकडे वडोदा झालं, निमगव्हाण, चावडी, हातेड या गावामध्ये बिबट्याचा वावर चालू आहे आणि तो एक बिबट हा एकच असून हा तो दिवसभरातून 40 किलोमीटर अंतर पार करत असतो. त्याच्यामुळे ठिकठिकाणी त्याचा वावर लोकांना दिसून येते. त्यासाठी आपली एक स्पेशल टीम पण तयार केली, वनरक्षक आहेत, 2-3 मजूर लावले आहेत स्पेशल, त्यांना एक गाडी जिथून फोन आला तिथं त्याचा ट्रॅप कॅमेरा वगैरे लावून त्याची चौकशी आमच्याकडनं चालू आहे. आणि पशुहानीचा आपण त्यांना बाजारभावाप्रमाणे आपण त्यांना 75% रक्कम आपण त्यांना पेड करतो आहे, शासन त्यांना देत आहे. त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी ते या हप्त्यात तर जसं पशुहानीचं प्रकरण झालेलं नाही, पण मागे जे 2-4 दिवसापूर्वी चालू होतं.
तर नागरिकांनी काही पिंजरा लावून त्या बिबट्याला पकडण्याची काही मागणी केली का आपल्याकडे?
ग्रामस्थांची मागणी आहे बा पिंजरा लावा. आपण त्या संदर्भात आपण वरिष्ठांना पाठपुरावा केलेला आहे, तर बा लवकरात लवकर पिंजरा जर लावण्यासाठी आम्हाला परमिशन मिळावी, पण अजून सध्या तरी परमिशन आलेली नाही. तर परमिशन आली तर आपण नक्की त्याची पुढची योजना आखू.
सर, ज्या भागामध्ये बिबट्याचा वावर आहे त्या भागामध्ये मजूर कामाला जात नाही असे काही नागरिकांचे हे, तर त्या नागरिकांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
हे तर एक साहजिक आहे. बिबट ज्या परिसरात दिसतोय त्या ठिकाणी मजुरांमध्ये भीतीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे मजूर मिळत नाही हे नक्की. पण मी सगळे शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की बुवा ज्यावेळेस आपण मजूर वगैरे शेतात लावतो त्यावेळेस कमीत कमी एक व्यक्ती आपण त्यांच्यासोबत जर ठेवला बा आपला स्वतःचा माणूस, कारण त्यावेळेस एक सुरक्षेच्या दृष्टिकोन खूप चांगला राहील. आणि बिबट्याचा बऱ्याच ठिकाणी अफवा पण असतात, बऱ्याच ठिकाणी तरच दिसतोय. आम्ही वेळोवेळी त्याच्या पगमार करून ते लक्षात येते आमचं.
ओके.